नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत श्रुतलेखनाचा स्तर गाठण्यासाठी शुद्धलेखनाचे नियम आज आपण अभ्यासणार आहोत. व्याकरणातील नियमांना अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्धलेखन म्हणतात. अर्थपूर्ण शुद्धलेखनासाठी अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ व जोडाक्षरे इत्यादींचे ज्ञान असणे आवश्यक आहे. याचबरोबर शब्दांचे लेखन करताना साधारणतः ऱ्हस्व, दीर्घ या लिपिचिन्हांच्या बाबतीत चुका होतात. या चुका टाळण्यासाठी मो रा वाळिंबे यांच्या शुद्धलेखनाचे नियम या पुस्तकाचा वापर करणे उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर अरुण फडके यांचे शुद्धलेखन ठेवा खिशात हे पुस्तकसुद्धा खूप उपयुक्त आहे. आणि मराठी भाषेच्या लेखनात एकवाक्यता, एकसूत्रता यावी म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ पुरस्कृत केलेल्या लेखनविषयक अठरा नियमांना महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. यापैकी आज आपण पहिली ते सातवी विद्यार्थ्यांचा विचार करूनच काही नियम अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी बालमित्रांनो, मराठी भाषेत ॲ हे अक्षर वापरत नाहीत, त्याऐवजी ॲ हे अक्षर वापरतात, हा नियम लक्षात ठेवला पाहिजे. ओके बालमित्रांनो, आज आपण ऱ्हस्व आणि दीर्घ याबाबतच्या लेखनासाठीचे नियम पाहणार आहोत. तत्पूर्वी ऱ्हस्व म्हणजे काय ते पाहूयात. ऱ्हस्व म्हणजे छोटा किंवा कमी वेळ उच्चारला जाणारा स्वर. उदाहरण अ, इ, उ, ऋ. आणि दीर्घ म्हणजे मोठा किंवा जास्त वेळ उच्चारला जाणारा स्वर. उदाहरण आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ हे दीर्घ उच्चार असणारे अक स्वर आहेत. ओके, चला तर मग आज आपण ऱ्हस्व दीर्घचे काही नियम अभ्यासणार आहोत. बालमित्रांनो, प्रथमतः आपण पहिला नियम पाहणार आहोत, अनुस्वाराबाबतचा नियम.
स्पष्ट उच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू लावा. शीर्षबिंदू म्हणजेच अनुस्वार. उदाहरण, घंटा, आंबा, गुलकंद. जेव्हा तुम्ही घंटामध्ये घ, आ, कचा उच्चार करता तेव्हा तो उच्चार अनुनासिकातून आलेला आहे. घंटा, आंबा, गुलकंद अशा स्पष्ट उच्चारित अनुनासिकाबद्दल जे अक्षर आलेलं आहे त्याच्यावर अनुस्वार द्यावा. म्हणून घवर अनुस्वार आलेला आहे, आवर अनुस्वार आलेला आहे, क वर अनुस्वार आलेला आहे. घंटा, आंबा, गुलकंद. ओके. अनुस्वाराबाबतचाच पुढचा नियम आहे. य, र, ल, व, श, श, स, ह यांच्यापूर्वी येणाऱ्या अक्षरावर अनुस्वार द्यावा. तर अतिशय सोपा नियम आहे पहा. उदाहरण पहा, संयम, यच्या पूर्वी येणारं अक्षर आहे स, म्हणून स वर अनुस्वार आलेला आहे, संयम. सिंह, हच्या पूर्वी आलेला अक्षर आहे सी, म्हणून सी वर अनुस्वार आलेला आहे. संवाद, वच्या आधी म्हणजेच पूर्वी आलेला अक्षर आहे स, म्हणून स वर अनुस्वार आलेला आहे. दंश, शच्या आधी the, the वर अनुस्वार आलेला आहे. म्हणजेच य, र, ल, व, श, श, स, ह यांच्या पूर्वीच्या अक्षरावर अनुस्वार द्यावा. ओके. अनुस्वाराबाबतचा पुढील नियम आहे, अनुस्वारयुक्त अक्षरे ही ऱ्हस्व असतात. ऱ्हस्व म्हणजे ज्यांच्या उच्चारासाठी कमी वेळ लागतो. मग पहिली वेलांटी किंवा पहिला उकार आपल्या लक्षात येईल. तर पहा, चिंच या शब्दामध्ये चीवर अनुस्वार आहे म्हणून ची हे ऱ्हस्व आलेलं आहे. भिंत, भीवर अनुस्वार आहे म्हणून भी हे ऱ्हस्व आलेलं आहे. गुंड, गुवर अनुस्वार आहे म्हणून गु हे ऱ्हस्व आलेलं आहे. कुटुंब, कुटुंबमध्ये टवर अनुस्वार आहे म्हणून ट हे ऱ्हस्व आलेला आहे. ओके. पुढील नियम आपण पाहूयात. नामांच्या व सर्वनामांच्या अनेकवचनी सामान्य रूपावर विभक्ती प्रत्यय व शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार द्यावा. तर उदाहरण पाहूयात, लोकांना. तर पहा, लोक, लोकांना, तर जे सामान्य रूप आहे त्याला विभक्ती प्रत्यय लागलेला आहे ना, तेव्हा कावर अनुस्वार आलेला आहे, लोकांना. आणि अनेक वचने लोक, लोकांना, मूल, मुलांनी, मुलांनी हे अनेक वचनी सामान्य रूप आहे म्हणून लावर अनुस्वार आलेला आहे, मुलांनी. तुम्हास, लोकांसमोर, घरापुढे. तर अशा अनेक वचनी सामान्य रूपावर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार येतो. ओके.
पुढील नियम पहा, हा सुद्धा अनुस्वाराचाच नियम आहे. आदरार्थी बहुवचन असताना अनुस्वार द्यावा. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीस आदरार्थी बोलतो तेव्हा आपण अनुस्वार देतो. बहुवचन म्हणजे अनेकवचनी. आपणास, आपणास म्हणजे अनेकवचनी आपणास जेव्हा आपण म्हणतो, आदरार्थी बोलतो तेव्हा नावर अनुस्वार द्यावा. शिक्षकांना, शिक्षकांना हे बहुवचन आहे आणि आदरार्थी आहे म्हणून शिक्षकांना कावर अनुस्वार येतं. राज्यपालांचे, मुख्यमंत्र्यांचा, तर अशा आदरार्थी बहुवचन असताना अनुस्वार द्यायचा असतो. ओके, पुढे पहा. अनुस्वार, विसर्ग किंवा जोडाक्षरापूर्वी येणारे अक्षर सामान्यतः ऱ्हस्व असते. उदाहरण पहा, डाळिंब. डाळिंब म्हणजेच इथं अनुस्वार पूर्वी आलेलं अक्षर आहे ळी, ळी हे ऱ्हस्व आहे, पहिली वेलांटी आहे. ओके, पुढे सत्व. सत्व, त्व हे जोडाक्षर आहे, त्यापूर्वी आलेलं अक्षर आहे स, स हे ऱ्हस्व आहे. ओके, पुढे पहा, कुस्ती. कुस्ती, स्ती हे जोडाक्षर आहे, त्यापूर्वी आलेलं अक्षर आहे क, क हे ऱ्हस्व, पहिला उकार आलेला आहे. मुक्काम, तर जोडाक्षरापूर्वी आलेला अक्षर आहे म, तो ऱ्हस्व, मु पहिला उकार आलेला आहे, मुक्काम. भिस्त. आणि विसर्गाचं उदाहरण पहा, छी. छी म्हणताना विसर्गापूर्वी छी हे अक्षर आहे ते ऱ्हस्व आलेलं आहे, छ ला पहिली वेलांटी आलेली आहे. पुढील नियम पहा, एक अक्षरी मराठी शब्द दीर्घ असतात. पहा, एक अक्षरी मराठी शब्द दीर्घ असतात. दीर्घ म्हणजेच त्याला दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो. उदाहरण, मी, ती, ही, जी, पी. उकाराची उदाहरण पाहूयात. तू, धू, भू, थू, पू. जे एक अक्षरी मराठी शब्द आहेत ते दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो. याला अपवाद एक शब्द आहे नी, नला पहिली वेलांटी येते. आपण आत्ताच पाहिलेला आहे की मराठी एक अक्षरी शब्द दीर्घ असतात, परंतु विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडल्यास त्या शब्दांचे जे दीर्घ उच्चार आहेत ते ऱ्हस्व होतात. उदाहरण पहा, तू. तू हे एक अक्षरी मराठी शब्द आहे, परंतु जेव्हा आपण त्याला विभक्ती प्रत्यय लावू किंवा शब्दयोगी अव्यय जोडू तेव्हा तू हे ऱ्हस्व होतं. तू तुला, बी बियांना. ओके, तर पहा, तू हे दीर्घ आहे, जेव्हा त्याला ला हे प्रत्यय लागेल तेव्हा तुला, तर त हे ऱ्हस्व म्हणजेच पहिला उकार होईल. बी दीर्घ आहे, दुसरी वेलांटी आहे, पण जेव्हा ना हे प्रत्यय लागेल तेव्हा बियांना, बी ला पहिली वेलांटी म्हणजेच ऱ्हस्व होईल. ओके, पुढील नियम आहे मराठी शब्दातील शेवटचे अक्षरे दीर्घ असतात. उदाहरण वही, भजी, पणती, चटणी, बापू, झाडू, खडू, डमरू. ओके, तर पहा, हे जे मराठी शब्द आहेत त्या शेवटचे अक्षर हे दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार आलेले आहेत. हा नियम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. याला अपवाद आहेत आणि, परंतु, तथापि, अति. ओके, चला पुढील नियम आपण पाहूयात. मराठी शब्दातील शेवटचे अक्षर ऱ्हस्व असेल तर त्या आधीचे अक्षर म्हणजेच त्याच्या आधीचे लगतचे अक्षर हे दीर्घ असते. ओके, उदाहरण पहा, वीट. वीट या शब्दामध्ये शेवटचे अक्षर आहे ट, ट हे ऱ्हस्व आलेलं आहे. टच्या आधीचे अक्षर आहे वी, वी हे दीर्घ असते. ओके, कीड, कीडमध्ये शेवटचे अक्षर आहे ड, ड हे अकारांत म्हणजेच ऱ्हस्व आहे. डला लगत त्यापूर्वीचे अक्षर आहे की, कीला दुसरी वेलांटी आलेली आहे म्हणजेच ते दीर्घ आहे. ओके, गरीब शेवटचे अक्षर आहे ब, बच्या पूर्वी लगतचे अक्षर आहे री, री हे दीर्घ म्हणजेच दुसरी वेलांटी आलेली आहे. पुढे तूर, पूर, फूल. इथं सुद्धा पहा शेवटचे अक्षर हे अकारांत म्हणजेच ऱ्हस्व आहे तर तत्पूर्वीचे अक्षर हे दीर्घ दुसरा उकार आलेले आहे. ओके, याला अपवाद काही शब्द आहेत जसे की विष, शिव, मंदिर, गणित. ओके, पुढील नियम पहा, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर दीर्घ तर त्याच्या आधीचे लगतचे अक्षर ऱ्हस्व असते. आता पहा इथं उदाहरण दिलेले आहेत. गरिबी, जेव्हा तुम्ही गरीब लिहिता शेवटचे अक्षर ब अकारांत असेल तर त्यापूर्वीचे अक्षर हे दीर्घ असते, परंतु इथं उलट आहे. गरिबीमध्ये शेवटचे अक्षर हे दीर्घ आहे, बी दुसरी वेलांटी आलेली आहे, तर बीच्या तत्पूर्वी आलेलं अक्षर आहे र, तर र हे लगेच ऱ्हस्व झालेलं आहे, र ला पहिली वेलांटी आलेली आहे, गरिबी. दुसरे उदाहरण आहे माहिती, इथं सुद्धा शेवटचे जर दीर्घ असेल तर तत्पूर्वी ऱ्हस्व अक्षर येतं. हुतुतू, शेवटचे अक्षर तू हे दीर्घ आहे, तत्पूर्वीचे अक्षर तू हे ऱ्हस्व आहे. सुरू, इथं सुद्धा रू हे दीर्घ असेल तर स ला पहिला उकार सु हे ऱ्हस्व असेल. यामध्ये सुद्धा अपवाद काही शब्द आहेत. भीमा, परीक्षा, गीता. ओके, आता पुढील नियम आहे, मराठीत व्यक्तिनामे, ग्रंथनामे, शीर्षक यातील शेवटचे अक्षर दीर्घांत असतात, म्हणजेच दीर्घ असतात. उदाहरण हरी. हरी हे व्यक्तिनाम आहे म्हणून शेवटचे अक्षर र हे दीर्घ म्हणजेच दुसरी वेलांटी असलेले आहे. पुढे पहा, बाळू हे व्यक्तिनाम आहे म्हणून शेवटचे अक्षर ळ, ळला दुसरा उकार दीर्घ आलेला आहे. ओके, पुढील मनुस्मृती हे ग्रंथनाम आहे, त्यामुळे शेवटचे अक्षर आहे त, त्याला दुसरी वेलांटी आलेली आहे म्हणजे दीर्घ आलेला आहे. प्रीती, प्रीती हे सुद्धा व्यक्तिनाम आहे, त्यामध्ये शेवटचे अक्षर हे दीर्घ म्हणजेच तला दुसरी वेलांटी आलेली आहे. ओके, पुढील नियम आहे, सामासिक शब्द लिहिताना समासाचे पहिले शब्द मूळ स्वरूपातच लिहावे. दीर्घ असेल तर दीर्घ, ऱ्हस्व असेल तर ऱ्हस्व. उदाहरण पहा, बुद्धिमान. बुद्धिमान हा सामासिक शब्द आहे. यातील पहिला मूळ शब्द आहे बुद्धी. या बुद्धीमध्ये बुद्धी हे आ या ठिकाणी ऱ्हस्व आलेली आहे, म्हणजेच पहिली वेलांटी आलेली आहे, ती सामासिक शब्दामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने लिहायचं आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीपुत्र, लक्ष्मीपुत्रमध्ये पहिले मूळ शब्द आहे लक्ष्मी. लक्ष्मीमध्ये मी हे दीर्घ आहे तर सामासिक शब्दामध्ये सुद्धा तो दीर्घच लिहायचा आहे. दुसरा नियम तिथं लागू करायचा नाही. जेव्हा सामासिक शब्द असतात तेव्हा पहिले मूळ शब्द आहे तसेच लिहायचे. पुढील नियम पहा, गावांच्या नावातील पूर हा शब्द दीर्घ असावा. उदाहरण नागपूर, तारापूर, अहमदपूर. पुढे पहा, पुनरावृत्ती करणारे शब्द म्हणजेच नादानुकारी शब्द असतील तर ते ऱ्हस्व लिहावेत. उदाहरण रुनुझुनू, लुटुलुटू. पुढे खरी खरी, हळूहळू यातील दुसरा आणि चौथा शब्द मूळ घटक शब्दात दीर्घ आलेले आहेत, ते दीर्घच लिहावेत. आता खरी या शब्दामध्ये री ही दीर्घ असते, म्हणून जेव्हा असे पुनरावृत्ती शब्द येतात खरी खरी तेव्हा ते दीर्घच असावेत. हळूहळू यामध्ये मूळ शब्द हळू हळू ळ हे दीर्घ आलेलं आहे, म्हणून पुनरावृत्ती करणाऱ्या शब्दात सुद्धा ते दीर्घच असावेत, हळूहळू. ओके, चला पुढील नियम पाहूयात.
एकारांत नामाचे सामान्य रूप याकारांत करावे. उदाहरण, करणे याचे रूपांतर करण्यासाठी असे असावे. करणे करणेसाठी असं लिहू नये. फडके फडक्यांना, ने म्हणजेच एकारांत ते करण्या याकारांत करावे. ओके. पुढील नियम, लेखनात पात्राच्या किंवा वक्त्याच्या तोंडी बोललेल्या शब्दांच्या उच्चाराप्रमाणे ज्या अक्षरावर अनुस्वार द्यायचा असतो तिथं अनुस्वार द्यावा. उदाहरण, मी म्हटलं तू गावाला जाऊ नकोस. या ठिकाणी माझ्या तोंडचे वाक्य आहेत, मी म्हटलं तर त्या ल वर अनुस्वार द्यायचा असतो जेव्हा तोंडचे वाक्य असतात तेव्हा. त्यांनी सांगितलं तू काल माझ्या घरी आली होतीस. त्यांनी सांगितलं तर ल वर तुम्हाला अनुस्वार द्यावा लागेल. परंतु अन्य प्रसंगी जेव्हा ही रूपे येतात तेव्हा अनुस्वार न देता एकारांत लिहावेत. उदाहरण, मी म्हटले, त्यांनी सांगितले असे असावे. जेव्हा तोंडची वाक्य नसतात तेव्हा ती एकारांत लिहावीत. ओके. तर बालमित्रांनो, आज आपण शुद्धलेखनाचे भरपूर नियम आज या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. तर आपल्याला या नियमांचा सराव करायचा आहे. प्रत्येक वेळी लेखन करत असताना जाणीवपूर्वक ते नियम वापरले जात आहेत की नाही हे आपल्याला पाहायचं आहे, तरच आपले लेखन हे शुद्ध होणार आहे. त्यासाठी तुम्हाला या नियमांचा आणि नियमांना धरून लेखनाचा भरपूर सराव व्हायला हवा, तरच तुमचे श्रुतलेखन आणि शुद्धलेखन हे अचूक होणार आहे. तर सर्वांना शुद्धलेखन आणि श्रुतलेखन अचूक होण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी जे काही मी शुद्धलेखनाचे नियम सांगितलेले आहेत त्याचा तुम्ही भरपूर सराव करावा अशी अपेक्षा व्यक्त करते आणि इथं मी विराम घेते. धन्यवाद.